आज शनिवार आहे आणि बेडवरती उठून बसल्या बसल्या सईनं मला सांगितलं की मम्मा आज टिफिनमध्ये मला दही आणि धपाटं हवंय. आता मी आज करणार होते उडीद वडा, इन्स्टंट करणार होते रव्याचा, पण त्याची सगळी तयारी मी करून ठेवली होती. पण सई म्हटली की धपाटं खायचंय आणि धपाट्याचं नाव ऐकलं की सईप्रमाणेच घरातल्या सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. तर म्हटलं चला उडीद वडे काय कधीही होतील, दही धपाटं करायला घेऊया. आमच्या आई काय करतात, उन्हाळ्यामध्ये दिवाळीमध्ये ना असं मोठा डब्बा भरून धपाट्यांचं पीठ तयार करून ठेवतात. हे पीठ तयार करण्याची पद्धत वेगळी आहे, पारंपरिक आहे. ज्वारी असेल किंवा त्यातले गहू असतील ते सडलं जातं आणि मग त्यापासून ते पीठ तयार केलं जातं आणि त्या धपाट्यांची जी चव आहे ना ती खूप वेगळी आणि अप्रतिम असते. पण सध्या ते पीठ नाहीये, तर त्याच्यामुळे मी आजची पद्धत वापरणार आहे. सगळी सेपरेट पीठं जी आहेत ती एकत्र करून. त्यासाठी आपण काय करत आहोत, आता इथं आपण दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचंय. जेवढं गव्हाचं पीठ घेतलंय त्याच्या निम्म आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं असतं, तर त्यासाठी एक कप चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ आणि जेवढं ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच्या निम्म बेसन पीठ म्हणजे अर्धा कप बेसन पीठ. अशा पद्धतीचा हा परफेक्ट असा रेशो असतो. पीठ काढून घेतल्यानंतर आपल्याला धपाट्यांसाठी एक वाटण तयार करावं लागतं. तर त्यासाठी इथं आपण घेतलेलं आहे आलं, लसूण, चवीनुसार हिरवी मिरची, एक चमचा ओवा, एक चमचा जिरं. आता हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊया. आता हे वाटण आपण याच्यात काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत, पण हा जो चिरलेला कांदा आहे ना तो हाताने अशा पद्धतीने चुरायचा, म्हणजे ते सेपरेट सेपरेट होतात. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला मी आणि एकदम अशा पद्धतीने बारीक तो चिरून घेतला होता, टाकून घेऊया. धपाट्यांमध्ये रेग्युलरली आपण कांदा टाकतच असतो, पण या कांद्याबरोबरच आपण इथं भोपळा देखील टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी थोडासा घेतलेला आहे, याची वरची साल काढलेली आणि हा खिसून टाकायचा. याच्या मागचं कारण काय, बऱ्याचशा जणींची ओरड असते की त्यांचं जे धपाटं आहे ना ते छान मऊ लुसलुशीत होत नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं, असा भोपळा घ्यायचा आणि हा खिसून टाकायचा. त्याच्यामुळे आपलं जे धपाटं आहे ना ते छान मऊ लुसलुशीत होतं. भोपळ्याच्या ऐवजी तुम्ही काकडी देखील टाकली तरीही चालते. आता याच्यामध्ये मी टाकत आहे हळद, एक छोटा चमचा धणे पावडर, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला पाणी टाकून हे छान असं मळून घ्यायचंय.
धपाट्यांसाठी लागणारं आपलं पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं मी पातळसर असं हे ठेवलेलं आहे, कारण की ज्यावेळेस आपण धपाटं थापतो त्यावेळेस ते असं पुढं सरकलं पाहिजे. कोल्हापूरमध्ये ज्यावेळेस आम्ही जात होतो त्यावेळेस दर्शन घेतल्यानंतर बाहेर आल्यानंतर तिथं खूप सगळे असे स्टॉल असतात. सकाळी मला वाटतं काहीतरी नऊ दहा वाजेपर्यंतच असतात, पण त्या ज्या लेडीज आहेत ना त्या तर इतकं जास्त पातळ ते पीठ करतात ना, अगदी सहज फक्त असं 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 थापतात की धपाटं तयार, आणि खूप छान चविष्ट असं ते लागतं. आपलं सुद्धा नक्कीच तसं लागणार आहे. आता पुढची प्रोसेस करूयात. धपाटं थापण्यासाठी आपल्याला एक सुती कपडा लागतो आणि अशा पद्धतीचा बागायतदार प्रत्येकाच्याच घरी असतो. तर हा अगोदर ओला करून घ्यायचा आणि ओला केला तरी सुद्धा ज्यावेळेस आपण धपाटं थापणार आहोत त्यावेळेस सुद्धा याला अशा पद्धतीनं पाणी लावून घ्यायचं. आणि आता ज्या साईजचं तुम्हाला धपाटं करायचंय तेवढं यातलं पीठ काढून घ्यायचं आणि हे धपाटं थापून घ्यायचं. हाताला पाणी लावायचं जेव्हा जेव्हा आवश्यकता वाटेल. तुम्ही बघू शकता आपलं धपाटं छान मस्त पटकन सरकतंय पुढं. आता काय करायचं, याला अशा पद्धतीनं छोटे छोटे होल करायचे. तवा आपण गॅसवरती ठेवलेला आहे, आता त्याच्यावरती हे धपाटं टाकून घ्यायचं किंवा सोडून घ्यायचं असं अज्जात. आता गॅस थोडासा लो करते आणि कडेने तेल सोडून घ्यायचं. झाकून ठेवायचं. धपाटं कंपल्सरी झाकून ठेवायचं. पहिलं धपाटं वाफलते तोपर्यंत इथं आपण दुसरं थापून घेऊ. आपलं जे धपाटं आहे ना ते अर्धवट भाजलेलं आहे, खरं तर पूर्णपणे भाजलेलं नाहीये, पण माझं दुसरं धपाटं तयार झालेलं आहे. तर त्याच्यामुळे आपण काय करणार आहोत, तुम्हाला एक ट्रिक सांगते, जी ट्रिक आमच्या आई वापरतात. तर हे धपाटं काढून घ्यायचंय आपल्याला, हे धपाटं असं सोडून घ्यायचंय, तेल टाकून घेऊ, पलटी करून घ्यायची. तर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि हे जे पहिलं धपाटं आहे ना ते याच्यावरती ठेवायचं. आणि आता असे आपण हे दोन्ही एकत्रित भाजणार आहोत. याच्यामुळे काय होतं, कमी वेळेत जास्त पटकन धपाटे भाजले जातात आणि असे व्यवस्थित सुद्धा ते वाफलले जातात.
दोन धपाटे एकत्र भाजत असताना मात्र खालचं अंग वर आणि वरचं अंग खाली अशा पद्धतीनं करत करत आपल्याला हे भाजायचे. तुम्ही बघू शकता दोन्ही धपाट्यांना छान एकसारखा असा रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. आणि नेहमीप्रमाणेच धपाटे काढण्यासाठी इथं आपण हा Oddy Uniwrap हा पेपर फॉईल वापरलेला आहे. याच्यामुळे आपले जे धपाटे आहेत ते खालच्या बाजूने अजिबात त्यांना घाम येत नाही किंवा पाणी सुटत नाही आणि छान व्यवस्थित असे हे धपाटे राहतात. या पेपरची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तिथून तो पेपर खरेदी करू शकता. आता सेम अशाच पद्धतीनं मी सगळी धपाटी करून घेते. हा जो कपडा आहे ना सुती, त्याला मात्र प्रत्येक वेळेस पाणी लावायचं बरं का. आज माझं सुद्धा लवकर उरकलं आणि सईला जायला आणखीन वेळ होता, तर त्याच्यामुळे मी सगळ्या पिठाचे धपाटे करून घेतलेले आहेत. तुम्ही इथं बघू शकता छान मऊ लुसलुशीत अशा पद्धतीचं आपलं हे धपाटं झालेलं आहे. कुठल्याही पद्धतीचं जो कडकपणा म्हणतो ना तसा झालेला नाहीये. सईला आहे ना थोडीशी छोटी आणि इतर पदार्थ असल्यावर मी तीन देते, पण धपाटा आहे थोडंसं हेवी पद्धतीचं होतं तर त्याच्यामुळे दोनच देणारे. हाफ डे आहे म्हटल्यानंतर सई म्हटली मम्मा दुसरं काही मला देऊ नको, फक्त दही आणि धपाटं. तर त्याच्यामुळे तिचा आजचा टिफिन हाच असणार आहे. छान मस्त असं धपाटं झालेलं आहे. याचा जो सुगंध आहे ना तो सगळीकडे दरवळतोय. मला असं झालंय कधी एकदाच हे शूट संपेल आणि मी सुद्धा या दही धपाट्यावरती ताव मारेल. चला तर मग आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि मऊ लुसलुशीतपणासाठी जो आपण भोपळा वापरलेला आहे तो तुम्ही सुद्धा वापरा आणि मग तुमचं धपाटं कसं झालं हे मला कमेंट करून सांगा. उद्या रात्री ठीक नऊ वाजता भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.